तिला विजय मिळाला. वेगवेगळे घटक वेगवेगळे श्रेय घेताना दिसत आहेत. या विजयाकडे तुम्ही कसं बघता?
नाही ना, आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं, पण मला एक गोष्ट माहिती आहे की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे. उगाच लोकांच्या जत्रात जायचं, लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केलं म्हणायचं, हे काय हे चाळा नाही बंद केलं, पण लोकांना कळतं हो तुमची अवकात, तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळतं. उगाच त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे मग म्हणायचं काय गरजच नाही ना. आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरांगे पाटलाचा फॅक्टर फेल झाला फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता, मी फेल झाला काय जरांगे फॅक्टर फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाही, आम्हाला सोय सोयर सुतकच नाही, कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय, आम्हाला सुतकच पडत नाही त्याचं, काही घेणंच नाही, मैदानात नाहीत ना. कधी म्हणावं कधी श्रेय घ्यावा, ते स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणावं ह्यो आमच्यामुळं आला तो तुमच्यामुळं आला. जेवढे आलेत ना ते पुरेच, हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे, आलेले पुरे आहे तेवढे बी. मनभर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्या जीवावर, मन म्हणा हे सगळं हे. अरे तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर करा करा कळायला तुमचे पुरे हयात जाईल तरी तुम्हाला कळणार नाही. हा, तुम्ही मराठ्याच्या काय नाही लागत, मराठाच मैदानात नाही आणि उगाच काहीतरी बसते ते बांडगुळं छोट्या छोट्या याच्यावर आणि उगा गप्पा ठोकी ते तिथून कामा धामाच्या. जरांगे पाटील फॅक्टर फेल झाला, अरे मैदानातच नाहीत आम्ही.
छगन भुजबळ भुजबळ असं म्हटले.
मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील, मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले हा दोनशे चार बरोबर ना, पहिल्यांदा एकदम कमी होती, जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती, बत्तीसला गेले, आता एकदम कमी होते वाटतं काय देशी दीडशे होते, आता दोनशे चार झाले. गर्वच आहे ना, स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा. अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेवून तर बा मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी. हा आणि म्हणा ते दुसरं सांगत ते बुळबुळ कोण आहे ती टंबळ सगळ्या दुनियाचं की जरांगे फॅक्टर फेल झाला, तुला काय कळत रे? एकने कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आले तिसरंच म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो? सगळे बोच्यावर आपटीले मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो. ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघ आधी, इकडं कुठं घडतो तो मराठ्याकड, मराठ्याचं तो पुरे हायच जाईल. मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल होशील एखाद दिवशी, इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत्ताडी इत्ताडीच्या. ए ते टंबळ काही उगा गप्पा ठोकीत राहू. जरांगे फॅक्टर प्यायला, जरांगे फॅक्टरच मैदानात नाही, मराठा फॅक्टर मैदानात नाही, येत नाही हायच जायची सगळी मराठा शोधिने शोधिण्यात.
काहीतरी शेंगा ठोकी तू का आपले बोळ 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 देते ते सोशल मीडियाला टाकून. तर मला वाटतं त्याने तुम्ही जिंकता. ते सोशल मीडिया वेगळी असते. माझ्याकडे उमेदवार होता, आता सांगायचं नव्हतं पण सांगतो होता ये. तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे. यायला म्हणलं भाऊ कमून पाहू आपण. तेव्हा म्हणला तुम्ही Facebook ला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे, आणि Facebook ला कोणाला जास्त उभा करा म्हणतात बरं का, कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या. म्हणलं ह्यो कोणचा सर्वे भाऊ नवीनच Facebook ला टाकायचा, तू तो येतोय ऐकणारे शंभर दोनशे बिडीशीन त्याच्यावर, आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय? Facebook वर याच्यावर नसतं होत म्हणलं, त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं, भुयार पाडायला लागतं. भुयार कळतं म्हणलं तुला? आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात, ते बी तुला कळत नाहीत. आणि तो म्हणतो Facebook वर द्या, Facebook वर राज्यातले पोरं कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का? त्या का मतदारसंघात टाकते का? नाही ना, तसं हे Facebook ला टाकीत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भाडे भारी भरला, सभा घेतो एकाच्या, ते पडलं ते रशिनी काय तू असे कोणचा पॅटर्न आहे असला? आमचा पॅटर्न मुळे निवडून आले. काय पॅटर्न फाटर्न रे? आणि तर एवढ्या त्यांच्या गर्दीत जाऊन आणि उगाच एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय? काय उगाच शेंगा सोडी ते.